अर्जदाराचे हमीपत्र हे एक ऑप्शन आहे. ही गुगलवर जाऊन माझी लाडकी बहीण अर्जदाराचे हमीपत्र PDF असे सर्च केल्यानंतर जी PDF save करतो ती या पद्धतीची आहे. ती सेव्ह केल्यानंतर त्याची प्रिंट काढून घ्यायची. त्याच्यामध्ये आपल्याला मी घोषित करते की माझ्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न 2,50,000 रुपयांपेक्षा अधिक नाही, जे चौकोन दिला आहे असं सुरुवातीला आणि त्यावर मग टिकमार्क करायची आहे की आपण हे सगळं हमी त्यामध्ये देत आहोत. माझ्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता नाही. मी स्वतः किंवा माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभागात, उपक्रमात, मंडळात, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत नाही. पुढचं ऑप्शन आहे, मी शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या 1500पेक्षा जास्त रकमेच्या आर्थिक योजनेचा लाभ घेत नाही. मी माझ्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार किंवा आमदार नाही. माझ्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार, राज्य सरकार, बोर्ड, कॉर्पोरेशन बोर्ड उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक सदस्य नाहीत. पुढचं ऑप्शन आहे, माझ्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे 5 एकरापेक्षा जास्त जमीन, शेतजमीन नाही. माझ्याकडे किंवा माझ्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर चार चाकी वाहने, ट्रॅक्टर वगळून नोंदणीकृत नाही. मी वरीलप्रमाणे घोषित करते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना संबंधित पोर्टल ॲपवर आधार क्रमांक आधारित प्रमाणीकरण प्रणाली सोबत स्वतःला प्रमाणित करण्यास व आधार आधारित प्रमाणपत्रकरणानंतर माझा आधार क्रम बायोमेट्रिक किंवा वन टाईम पिन OTP माहिती प्रदान करण्याची सहमती देण्यात माझी हरकत नसेल. मी हे देखील सहमती देते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना माझी ओळख पटविण्यासाठी व प्रमाणित करण्यासाठी माझ्या आधार कार्ड क्रमांकाचा वापर करू शकता. मी केवळ शासकीय सेवा योजनेचे लाभ प्राप्त करण्याच्या उद्देशाने अन्य राज्य किंवा केंद्र शासनाच्या विभागांशी माझे आधार eKYC वर्णन पुरविण्यास सहमती देत आहे. अर्जदाराची सही.
हा असा फॉर्म आहे, हा मी आता तुम्हाला वाचून दाखवला. इथे सगळीकडे टिक करून नंतर आपली स्वतःची सही इथे करायची. त्यानंतर खाली दोन ऑप्शन येतात. नोटमध्ये दोन ऑप्शन येतात. तिथे उक्त प्रपत्रक केवळ ऑनलाईन अर्ज दाखल करण्याच्या हेतूने माहिती एकत्रित करण्याकरिता आहे. अर्ज ऑनलाईन पद्धतीने सफलतापूर्वक प्रविष्ट झाल्यानंतर खालील पावती प्रदान करण्यात येईल किंवा SMS करण्यात येईल. जर आपण ऑनलाईन अर्ज भरत असू मोबाईल ॲपद्वारा, तर आपल्याला तो अर्ज भरल्यानंतर जतन करा असे ऑप्शन येते आणि मग तो स्वीकारल्यानंतर आपल्याला आपल्या मोबाईलवर अर्ज येतो. आता आपण कागदपत्रांची जुळवणी करताना अर्जदाराचे हमीपत्र जे आपण PDF download करून, प्रिंट करून, त्यावर सही करून नंतर त्याचा फोटो काढून ठेवायचा आहे गॅलरीमध्ये. म्हणजे आपलं जेव्हा आपण ऑनलाईन फॉर्म भरण्यात जाऊ तेव्हा धावपळ होणार नाही.